नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन आपल्याला घेऊन जात आहे.
संजय रघुनाथ मोरे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. वडरगे गावचे सुपुत्र ex N S G commando Sanjay Raghunath More यांनी क्रीडा क्षेत्रात तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मराठी पत्रकार संघ मुंबई यांनी पत्रकार भवन मुंबई येथे राष्ट्रीय विकासाच्या उन्नतीसाठी फिटनेस कोच म्हणून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल वडरगे गावचे सुपुत्र संजय रघुनाथ मोरे यांना महाराणी अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलं. संजय रघुनाथ मोरे यांनी सलग दोन वर्ष इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये विक्रम केलं. आपल्या गावचं नाव तसेच देशाचं नाव देशाच्या नकाशावर नोंद केलं. संजय मोरे यांनी यापूर्वी कोल्हापूर रत्न, सह्याद्री रत्न, आदर्शवत देशरक्षक पुरस्कार, साने गुरुजी राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार, महाराष्ट्र प्रतिभा सन्मान पुरस्कार आणि परवाच त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तसेच संजय रघुनाथ मोरे हे गुड मॉर्निंग रनर्स क्लबचे कोच आहेत. तसेच फटिस्तान एक फिट भारताचं कॅप्टन आहेत. तसेच त्यांची माझी मुलगी माझा अभिमान व बेटी बचाव बेटी पढाव या धावण्याच्या संकल्पनेसाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांची निवड झाली. तसेच संजय मोरे पनवेल येथे सर्वांना विनामूल्य शारीरिक तंदुरुस्तीसाठी दररोज थोडे धडे देत आहेत, म्हणून त्यांचे सर्व स्तरावर कौतुक व अभिनंदन होत आहे. शिवराज महाविद्यालयाला क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर अवॉर्ड पटकावल्याबद्दल शहरातून जल्लोष रॅली संपन्न. शिवराज महाविद्यालयाचे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्य व जिल्हा व तालुका पातळीवर उल्लेखनीय कामगिरीबद्दल शिवराज महाविद्यालयास क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर अवॉर्ड दोन हजार पंचवीसने शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे व प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम, प्राध्यापक जयवंत पाटील व महाविद्यालयातील यशस्वी खेळाडूंना मानाचा चषक व रोख पंधरा हजार रुपये देऊन सन्मानित केल्याबद्दल आज शहरातून वाजत गाजत जल्लोष रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन माजी क्रीडा शिक्षक प्राध्यापक एस एस सावंत व गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे S A S I Vijay Ghatge यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या उद्घाटन प्रसंगी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे ए एस आय विजय घाटगे यांनी आपल्या भाषणामध्ये शिवराज महाविद्यालयाने क्रीडा क्षेत्रात मिळवलेला हा सन्मान गडहिंग्लजकरांना भूषणावह आहे. या महाविद्यालयांच्या खेळाडूंनी क्रीडा क्षेत्रात ऑलिम्पिक पदक पटकावणे आवश्यक आहे असं आवाहन केलं. पोलीस भारती करडे मॅडम यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मराठा संघटनेचे अप्पासो शिवणे, संचालक श्रीरंग उर्फ पाप्पा चौगुले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी शिवराज खेळाडूंनी मिळवलेला हा पुरस्कार गौरवास्पद आहे. महाविद्यालयाच्या खेळाडूंना प्रेरणा द्यावी आणि क्रीडा क्षेत्रात करिअर घडवावं असं स्पष्ट करून अभिनंदन केलं. महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात संस्था सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम, प्राध्यापक जयवंत पाटील व खेळाडूंचा व प्रशिक्षक प्रज्योत नाईक गोवा यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्था सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवराज महाविद्यालयाच्या खेळाडूंनी क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम, जयवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाने शिवराज महाविद्यालयाचा क्रीडा क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला आहे. गेली पंचवीस वर्ष महाविद्यालयाने क्रीडा शिक्षक व खेळाडूंनी घेतलेल्या या अथक प्रयत्नामुळे हे यश प्राप्त झालं आहे. क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर अवॉर्डने आमच्या महाविद्यालयाच्या क्रीडा क्षेत्राला अधिक बळ मिळालं आहे. आमच्या महाविद्यालयाचा हा अभिमान क्रीडा क्षेत्रात ऋणानुबंध जपणारा आहे, असं प्रतिपादन सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी व्यक्त केलं. संपूर्ण शहरातून वाजत गाजत काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवराज कॉलेजचा विजय असो या घोषणांनी जयघोष केला. शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालिका बिनादेवी कुराडे, संचालक विश्वजित कुराडे, रजिस्ट्रार डॉक्टर संतोष शहापूरकर यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, खेळाडू व विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठा सहभाग घेतला होता. कर्नाटकच्या शरीर सौष्ठव स्पर्धेत कागलचा उभय बोते कांस्यपदक विजेता. कागल येथील उभय बोते यांनी Armature Body Builder and Physique Sport Federation इंडियाने बेंगळूर, कर्नाटक येथे राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धेत तिसरे स्थान मिळवून कांस्य पदक पटकावलं. चाळीस ते पन्नास वयोगटातील मास्टर कॅटेगरी ग्रुप एक मध्ये त्यांनी यश मिळवलं आहे. भारत मास्टर प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं. या स्पर्धेत या वयोगटात मोठ्या संख्येने स्पर्धकांनी भाग घेतला होता. अभय बोते यांनी भवानी प्रसाद साहू यांचे मार्गदर्शन व वडील माजी नगराध्यक्ष नवल बोते यांचंही त्यांना प्रोत्साहन लाभलं. कनेरी येथे बांधकाम साहित्याची चोरी उघडकीस. करवीर तालुक्यातील कनेरी येथे सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणाहून सेंटरिंग साहित्य चोरीला गेल्याची तक्रार दत्तात्रय कदम कोल्हापूर यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात केली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत राजेश प्रभाकर अनलगे वय चाळीस वर्ष, राहणार इंदिरानगर सोलापूर या आरोपीला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून तेरा हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम तसेच संदेश कांबळे, नितेश कांबळे, भरत कोरवी, इजाज शेख आणि संदेश पवार यांच्या पथकाने केली.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.